तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज असं आपल्याकडे दुपारच्या जेवणासाठी चिकन. तर चिकन शंभर रुपयाचं आणलं आणि आता ही आपण अंडी वगैरे आणलेली आहेत नाश्त्यासाठी. चला तर चिकनला आपण आता मसाला मीठ लावून ठेवून देऊया आणि आपण आता नाश्त्याची तयारी करूया. तर मित्रांनो, आपण मीठ मसाला मस्तपैकी लावून ठेवलेलो असा. आता या थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवूया आणि फ्रीजमध्ये ठेवून चांगला आता एकजीव होऊन जाऊन देत तोसर आपण कांदोनी कापून घेऊया. तर जरा ही स्टाईल मारी होतंय, तर काय स्टाईल ती बसली नाही. तर आता आम्ही घेतो कांदो कापून. तर आपलो कांदो, मिरची आणि कोथिंबीर कापून झालेली आहे. आपण मीठ मसालो आणि घेतलेला असा, तवा पण गरम झालेलो आहे. चला तर आता ऑमलेट बनवूया. या कवाट घेत आहे आणि ग्लासात कांदो, मिरची, कोथिंबीर आणि मसाला वगैरे टाकून एकजीव करून घेऊया मस्तपैकी. दुकानात जसा बनवतात ना ऑमलेट तसाच आपण एकदम बनवूया आहे. तर कांदो घेतला, ही मिरची असावायची, कोथिंबीर, थोडासा मीठ चवीनुसार, मसालो आणि हळद थोडी थोडी टाकून कवाट फोडून घेऊया. भुतूर कवाट फोडून घेऊन आता मस्तपैकी एकजीव करूया. तर कवाट झाला फोडून आपला. तर चला तर आता एकजीव आपण करून घेऊन तव्यावर तेल टाकून सोडून घेऊया. तव्यावर असा चांगला एकदम घुसवून घ्यायचा. चांगला घुसवून झाला की असा मस्तपैकी तव्यावर सोडून द्यायचा. एकदम गरम गरम तेलात मस्तपैकी सोडला की झाला. चला तर आता पलटी मारून घेऊया मस्तपैकी. एका बाजून तो झाला, दुसऱ्या बाजून आता मस्तपैकी फ्राय करून घेऊया. तर अशा प्रकारे आता आपला आमलेट ह्या तयार झालेला असा. मस्तपैकी आता पाव बिव गरम करून घेऊया. पावाक वाईज मग भुतरसून मसालो लावलाच ना तर अजून भारी टेस्ट येता. आणि थोडा बटरमध्ये जर पाव भाजलास तर आणि त्याका टेस्ट येता. चला तर आता आपली आमलेट पाव रेडी झालेलो असा. तुम्ही बघू शकता, बघा थोडंसं मसालो टाकायचो की मस्त चव येता आणि भाजून घ्यायचो थोडंसं. चला तर आता पुढे चिकनची प्रोसेस बघूया. आपलो नाश्तो करताना काय व्हिडिओ बनवले नाही. चला तर आता आपले ऑमलेट पाव रेडी असा, नाश्तो करू घ्यावा. आता पुढची प्रोसेस चिकन सुक्का. तर मित्रांनो, आता तेल गरम झाला, त्याच्यात आता आपण ह्यो खडो मसाला टाकून घेऊया.
खडो मसाला चांगला भाजून घेऊया. आणि आज आपण बनवणार असो सुक्या मटण, म्हणजे चिकनच. आपल्या कोकणी भाषेत मटण म्हणतो म्हणून बोललोय मटण. तर आता ह्याच्यात कढीपत्ता टाकूया. चला तर कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता टाकलं. आला लसूण पेस्ट टाकूया. आला लसूण पेस्ट. चला आता कांदा टाकूया. कांदा असं लांब थोडं कापून घेतलाय. चांगला मिश्रण भाजून घेतल्यानंतर आपण जा चिकन ठेवलं फ्रीजमध्ये, बघा फ्रीजमध्ये चिकन ठेवलेला होता. आता चिकन आता टाकून घेऊया. तर आपण चिकन टाकून घेतलं, मसालो आपण मस्त भाजून घेतलो आणि त्याच्यात चिकन टाकला. आपण हे चांगला परतून घेऊ आणि शिजत ठेवू. चला शिजायला ठेवूया. तर मंडळीने या कवाट फोडून टाकलाय भुतूर आहे. या दिसता ना तुमका पांढरा पांढरा ह्या कवाटा. कवाट टाकल्यामुळे सुक्या जरा मटणाक जरा चव येता चांगलीशी, म्हणून ता कवाट टाकलाय जरा याकचा. तर आता आपला मटण शिजत इलेला असा. तर आता डायरेक्ट भेटाया जेवताना. चला तर बघून घ्या मटण कसा शिजला आता, एकदम मस्त रफरफीत. पाना आधी मॉप टाकलंय, पानाची चव तर येतली पण पाना मॉप दिसतात ना. चला तर आता डायरेक्ट जेवताना भेटूया. कोथिंबीर मारून घेऊया पाहिजे ना.
तर मंडळीने आपला ह्या गरम मसाल्यातला चिकन रेडी असा. तर तुमका कसा वाटला रेसिपी तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.